bhageerathee महिला संस्थेच्या वतीनं Kolhapur आत दरवर्षी पश्चिम महाराष्ट्रातील सर्वात मोठ्या झिम्मा फुगडी स्पर्धेचं आयोजन केलं जातं. स्पर्धेचं यंदा पंधरावं वर्ष असून पंचवीस सप्टेंबर रोजी मार्केट यार्डमधील रामकृष्ण मल्टीपर्पज लॉन इथं ही स्पर्धा होणार आहे. या स्पर्धेच्या नियोजनासंदर्भात गुरुवारी bhageerathee संस्थेच्या प्रांगणात अध्यक्षा सौ अरुंधती mahadik यांच्या उपस्थितीत बैठक पार पडली. या बैठकीत सौ mahadik यांनी सर्वांना मार्गदर्शन करून जबाबदारींची निश्चिती केली. dhananjay mahadik युवा शक्ती महिला आघाडी प्रेरित bhageerathee महिला संस्थेच्या वतीनं दरवर्षी झिम्मा फुगडी स्पर्धेचं आयोजन करण्यात येतं. स्पर्धेचं यंदाचं हे पंधरावं वर्ष आहे. या स्पर्धेत झिम्मा, घागर घुमवणे, उखाणे, सूप नाचवणे, काटवट काना, छुईफुई, जात्यावरील ओव्या, फुगडी, घोडाघोडा आणि पारंपरिक वेशभूषा अशा खेळांचा समावेश आहे. या स्पर्धेच्या नियोजनासाठी गुरुवारी संस्थेच्या प्रांगणात सौ अरुंधती mahadik यांच्या उपस्थितीत बैठक पार पडली. स्पर्धेमध्ये सहभागी होणाऱ्या महिलांना द्यावयाच्या सेवा सुविधा, परीक्षक, संयोजक, स्वयंसेविका यांच्या जबाबदाऱ्या निश्चित करण्यात आल्या. यावर्षीच्या स्पर्धेत बारा हजारपेक्षा अधिक महिला सहभागी होतील. पंचवीस सप्टेंबरला सकाळी आठ ते रात्री नऊ वाजेपर्यंत या स्पर्धा होणार असून सहभागी सर्व महिलांसाठी चहा, नाश्ता आणि भोजनाची व्यवस्था करण्यात आली आहे. त्यासाठी सहजसेवा ट्रस्टचं सहकार्य लाभलंय. दैनंदिन कामातून महिलांना विरंगुळा मिळावा, त्यांच्यासाठी सुप्त कलागुणांना वाव मिळावा आणि मराठी संस्कृतीचं जतन व्हावं या उद्देशानं ही स्पर्धा घेण्यात येणार आहे. या स्पर्धेमुळे शारीरिक व्यायामासह महिलांमध्ये सांघिक भावना आणि आत्मविश्वास वाढतो, तसंच आपल्या पारंपरिक खेळाचं जतनही होतं. त्यामुळे जास्तीत जास्त महिलांनी या स्पर्धेत सहभागी व्हावं असं आवाहन सौ अरुंधती mahadik यांनी केलंय.
नमस्कार. येणाऱ्या पंचवीस सप्टेंबरला झिम्मा फुगडी ही स्पर्धा आपण आयोजित करतोय. रामकृष्ण मल्टीपर्पज मार्केट यार्ड इथं ही स्पर्धा आहे. अठरा वर्षापासून पुढं हा खुला गट आहे आणि बारा ते अठरा वर्षाच्या युवतींसाठी पण खास यावर्षी पन्नास हजारचं पारितोषिक असलेलं झिम्मा आणि वैयक्तिक खेळ असं आयोजन केलेलं आहे. सगळ्यांना विनंती आणि आवाहन करते की ह्या स्पर्धेत आपण जरूर सहभागी व्हावं. ही आपली लोकपरंपरा आहे महाराष्ट्राची आणि ही जपण्यासाठी खासदार dhananjay mahadik साहेबांच्या माध्यमातून आपण हा उपक्रम गेले पंधरा वर्षापासून राबवतोय. त्यामुळं नक्की तुमचा सहभाग असून दे. अनेक चांगले कलाकार येणार आहेत, त्यांना भेटण्याच्यासाठी आपण यावं आणि हे Channel Bच्या माध्यमातून लाईव्ह आपल्याला दिसणार आहे घर बसल्या, त्यामुळे या सगळ्या गोष्टींचा जरूर आपण लाभ घ्या.
या स्पर्धेसाठी नावनोंदणी सुरू असून bhageerathee संस्थेच्या ताराराणी चौकातील कार्यालयामध्ये तेवीस सप्टेंबरपर्यंत फॉर्म भरून देता येतील. या स्पर्धेसाठी चाळीस परीक्षक, पंधरा निवेदिका, साठ स्वयंसेवकांची टीम सज्ज आहे. तर Channel B वरून संपूर्ण स्पर्धेचं थेट प्रक्षेपण केलं जाणार आहे. या स्पर्धेच्या नियोजनासंदर्भात संस्थेच्या अध्यक्षा सौ अरुंधती mahadik यांनी सर्वांना सूचना केल्या.
स्पर्धेसंदर्भातील अधिक माहितीसाठी शून्य दोनशे एकतीस सव्वीस पंचवीस पाचशे सत्याहत्तर किंवा नव्वद पंच्याहत्तर एकवीस सत्याहत्तर अठ्ठ्याऐंशी या क्रमांकाशी संपर्क साधण्याचं आवाहन करण्यात आलंय. यावेळी शाहीर पुरुषोत्तम राऊत यांच्यासह bhageerathee महिला संस्थेच्या पदाधिकारी उपस्थित होत्या.